आजच्या महासंगीत सोहळ्याच्या विशेष भागात आपलं स्वागत आहे. तर पुढे आपण पाहणार आहोत, आता संगीत सोहळ्याला सुरुवात होणारच असते. मानिनी नंदिनीचं कौतुक शारदा पुढे करत म्हणते की नंदिनी आणि पार्थची जोडी किती छान दिसते ना. एकदा का माझी नंदिनी माझ्या घरी आली ना तर मी तिची दृष्ट काढणार आहे. पार्थ नंदिनी दोघेही छान एकमेकांशी गप्पा मारतायत. तर रम्याला ते काही सगळं पाहवत नाही. ती तेथून उठून जाणार. वसुआत्या तिला अडवते, असं आतताईपणा करू नकोस, मी तुला म्हटलंय ना की सगळं तुझ्या मर्जीप्रमाणे होणार. पूर्णाजी कल्पनाला म्हणते की बघ, या दोघांना पाहून तर असं वाटतंय की आपला निर्णय काही चुकलेलाच नाहीये. आता त्या दोघी स्वार्थी विचार करतायत. त्यांनी काही अर्जुनच्या मनाचा विचारच नाही केलेला की अर्जुन तर प्रियाशी साधं बोलतही नाहीये, तो तिच्याकडे ढुंकून पाहत सुद्धा नाहीये. तर कल्पना काय म्हणते, बरं आहे ना, हे दोघेही आता चांगलं छान सुखाने संसार करतील. परंतु आपली सायली बघा, अर्जुनला पाहून इतकी खुश झाली आहे की तिचा आनंद गगनात मावेनासा झालाय. तर संगीत सोहळ्याला आता सुरुवात झाली आहे. पहिल्या परफॉर्मन्सची सुरुवात होणार असते. तर आरू तिथे आता युगला फटकारते की प्रत्येक परफॉर्मन्सच्या वेळी नाव सांगणं गरजेचंच आहे का, म्हणजे प्रत्येकाला चेहरा दिसल्यानंतर ओळखतीलच ना ते. आता त्यावरूनही ते दोघे तिथे स्टेजवरतीच वाद घालायला लागतात. अश्विन त्या दोघांनाही थांबवत स्वतःच बोलतो की आता परफॉर्मन्स पहिला करण्यासाठी कोण येत आहेत ते तुम्ही स्वतःच बघा. तर संगीत सोहळ्याला धमाकेदार सुरुवात झालेली असते आणि पहिली जोडी आली आहे ती आपल्या जयदीप गौरीची. जयदीप गौरीच्या एंट्रीने मालिकेला एक रंजकदार वळणच आले. त्या दोघांचा परफॉर्मन्स सुरुवातीला त्याने एक रोमॅन्टिक गाण्यावरती डान्स केलेला असतो. बिचारा अर्जुन मात्र खूपच अस्वस्थ आहे. तर प्रिया गुपचूपपणे त्याला डिवचते तेव्हा अर्जुन तिच्याकडे अगदी डोळे वटारून बघतो. परंतु अर्जुनचं कुठेच मन लागत नसतं, कारण त्याची नजर, त्याचं मन नुसतं सायलीमध्ये गुंतलेलं असतं. तर जयदीप गौरीच्या जोडीने आता धमाल आणलेली असते. संगीत सोहळ्यात पहिलं रोमॅन्टिक गाणं वरती डान्स करत त्यांनी दुसरं धमाकेदार गाण्यावरती डान्स करायला सुरुवात केलेली असते की देखा जो तुझे यार दिल में बजे गिटार. तेव्हा अगदी बेधुंद होऊन युग, आरुषी, अश्विन तिघे आता पाहुण्यांच्या मध्येच नाचायला सुरुवात करतात. रम्याला आता तो सोहळा काही डोळ्यांनी पाहवत नाही. शेवटी वसुआत्याचा हात झिडकारून रम्या तेथून उठून निघून जाते. आता परफॉर्मन्स संपल्यानंतर जयदीप गौरीच्या वरती टाळ्यांचा कौतुकाचा नुसता सगळेच जण मिळून वर्षाव करतात. तर जयदीप गौरी येऊन अर्जुनची भेट घेतात. तर जयदीप तिथे अर्जुनला म्हणतो की तू कधी प्रेमात पडशील असं कधी वाटलंच नव्हतं. तर गौरी त्याला समजावते की प्रेम ही अशक्य ही गोष्ट शक्य करून दाखवतं बरं का. आता प्रियाचा बघा मित्रांनो नुसता चळफळाट होतोय. बिचारी सायली दुरूनच आपल्या अर्जुनला पाहते. उदासलेल्या अर्जुनला नित्या अधिराजच्या बोलण्याने आता धीर येतो. तर अधिराज त्याला समजावतो की हे बघ अर्जुन, आप मला आणि नित्याला एक गोष्ट समजली आहे, आपलं प्रेम कितीही दूर असू देत किंवा त्या प्रेमामध्ये कितीही अडचणी असू देत, त्या सगळ्या अडचणीवरती संकटावरती मात करून शेवटी आपलं प्रेम आपल्यापर्यंत पोहोचतंच. आणि अधिराजचं बोलणं ऑलरेडी खरंच झालंय, कारण मित्रांनो सायलीने एवढ्या कठीण प्रसंगातून मात करून सुद्धा मार्ग काढलाय आणि शेवटी आपल्या अर्जुनपर्यंत ती पोहोचली आहे. तिथे आता प्रियाचा नुसता तिळपापड होतोय, कारण तिला माहिती आहे अर्जुनचं प्रेम खरं तर सायलीवरती आहे. नित्या अर्जुनला म्हणते, तू काळजी करू नकोस अर्जुन, तुझं प्रेम आयुष्यभरासाठी तुझी साथ देईल आणि प्रेम मिळवण्यासाठी अगदी दुसरा जन्म जरी घ्यावा लागला ना तरी काही हरकत नाही. तर आता प्रिया जी घाबरलेली असते अर्जुनचा हात घट्ट पकडत म्हणते, तुम्ही दोघं तर असं बोलताय की जसं आम्ही एकमेकांपासून दूरच जातोय. तेव्हा आत्तापर्यंत डिस्टर्ब असलेला अर्जुन त्याला नित्य अधिराजच्या बोलण्याने धीर आलेला असतो. तो त्या दोघांना म्हणतो, तुम्ही दोघं खरंच खूप लकी आहात यार. इमोशनल होऊन अर्जुन त्या दोघांनाही म्हणतो की खरंच तुम्हा दोघांना तुमचं प्रेम मिळालं, परंतु काही जणांना त्यांचं प्रेम सॅक्रिफाईस करावंच लागतं. आता त्या दोघांनाही अर्जुनचं बोलणं जरा खटकतंय. तेव्हा प्रिया लगेच सारवासारव करते. तर प्रिया त्या दोघांना म्हणते की अर्जुन असा जनरल बोलतोय, त्याच्याकडे लक्ष देऊ नका, शेवटी काय आम्ही दोघे एकत्र आलोय ना. इतक्यात नित्या अधिराजला म्हणते की मला भूक लागले, काहीतरी खायचं का आपण? तर प्रिया त्या दोघांनाही म्हणते की हो खाऊन घ्या, आमचा संगीत सोहळा एन्जॉय करा, लाजू नका अजिबात. तर नित्या अधिराज दोघेही तेथून जातात. ते दोघेही निघून जाता अर्जुन प्रियाचा हात झटकतो आणि तिला दूर फेकतोच. तेव्हा प्रिया नुसती आता चिडून लालबुंदच होते. इकडे कुसुम सायलीला म्हणते की तो बघ अर्जुन एकटाच बसलाय, आता तरी जाऊन बोल त्याच्याशी. परंतु सायलीला आता थोडीशी भीती वाटते की कोणी पाहायला नको, कारण अर्जुन सगळ्यांच्या मध्ये आहे ना, तो एकांतात कुठे आहे, कारण सायलीला एकांतात भेटायचं आहे त्याला. तर सायली म्हणते की आता माझा नाईलाज आहे, कदाचित या सगळ्यांच्या मध्येच मला अर्जुन सरांना भेटावं लागेल. परंतु इतक्यातच बिरबल बुद्धीने सायली आता जवळच असलेल्या एका दादाकडून पेन मागून घेते आणि टिश्यू पेपरवरती सायली लिहिते की अर्जुन सर, मी तुमच्यापाशी इथे या संगीत सोहळ्यामध्ये आलेच आहे, आता मला तुम्हाला भेटायचं आहे आणि काही महत्त्वाचं बोलायचं सुद्धा आहे. आणि खाली ती तुमचीच सायली असं लिहिते. अर्जुनसाठी तिने खरं तर एक चिठ्ठीच लिहिली आहे. आता कुसुमताईला टेन्शन येतं, ती विचारते की परंतु तुझं म्हणणं तू अर्जुनपर्यंत कसं पोहोचवणार आहेस? तेव्हा सायली म्हणते की हे असं, आणि ज्यूसचे ग्लास ती त्या प्लेटमध्ये ठेवते आणि काही टिश्यू पेपरही, आणि ज्या टिश्यूवरती तिने अर्जुनसाठी महत्त्वाचं लिहिलेलं असतं ती स्वतःच्या हातात घेते. तर इकडे पार्थ नंदिनीला पाहून रम्याचा नुसता जळफळाट होतो आणि ती तेथून उठूनच जाते. रम्या जो आतताईपणा करत असते, जे तिरसटपणाने वागत असते ना, ते वसुआत्याला सतत खटकतच. तर संधी साधून रम्या नंदिनीच्या रूमकडे येते, परंतु तिच्या डोक्यात तिरसटच काहीतरी प्लॅन असतो. तर रम्या तिथे पाणी पिण्याची नाटकं करते. रम्याने नंदिनीसाठी घाणेरडं कारस्थान रचलेलं असतं की तिने खाज खुजलीची पावडर आणलेली असते. विचार करते की एकदा का नंदिनीच्या अंगावरती ही पावडर पडली की नंदिनीला संगीत सोहळ्यातून पळावं लागेल. तर ती खाज खुजलीची पावडर तिने एका टिश्यूवरती घेतलेली असते आणि त्या टिश्यूची अशी पुरचुंडी केल्यासारखी करत ती आपल्या ओढणीखाली हात झाकून त्या हातामध्ये ती पावडर घेऊन जाते ती नंदिनीकडे तिच्या अंगावरती टाकण्यासाठी. तर इकडे अर्जुन बिचारा मात्र खूपच अस्वस्थ आहे, त्याचं कुठे मनच लागत नाहीये. रम्या येते तेव्हा पार्थ नंदिनी अगदी हसत एकमेकांशी मनमोकळेपणाने गप्पा मारत असतात. तर प्रिया अस्मिताच्या गप्पा रंगलेल्या असतात. वसुआत्याचं लक्ष जेव्हा रम्याकडे जातं तेव्हा वसुआत्या थोडीशी घाबरते की या रम्याचे नक्की काय उद्योग चाललेत ते तिला काही कळतच नसतं. परंतु मित्रांनो, तोचपर्यंत आपल्या सायलीची अर्जुनपर्यंत धमाकेदार एंट्री झाली. तर सायली एकटक आपल्या अर्जुनकडे पाहत राहते, कारण तिला आता अर्जुनपर्यंत त्याची चिठ्ठी पोहोचवायची असते. तर प्रियाचा बघा चांगलाच नट्टापट्टा ता-, चालू आहे. सर्वजण एकमेकांशी बोलण्यामध्ये गुंतलेले आहेत. तर संधी साधून रम्याने नंदिनीच्या पाठीमागच्या बाजूला आता ती खाज खुजलीची पावडर जी तिने टिश्यूमध्ये आणलेली असते ती फेकतेच आणि रम्या खूप खुश होते, कारण तिला वाटत असतं तिचा हा फुसका प्लॅन कदाचित सक्सेसफुल होईलही. तर सायलीने स्वतःची जी चिठ्ठी आहे ती अर्जुनच्या हाती देण्याऐवजी त्याच्या बाजूलाच ठेवली आहे, जी जागा प्रियाच्या बसण्याची असते. सायलीने खरं तर ती चिठ्ठी अर्जुनच्या हाती दिली असती तर अर्जुनला लक्षातही आलं असतं की त्याची सायली त्याच्या सोबत आहे, परंतु अर्जुनचं लक्षच नाहीये. खरं तर रम्याचा फुसकाच प्लॅन निघालेला असतो, कारण अर्जुनकडे बघता बघता चुकून सायली ही नंदिनीला धडकते आणि नंदिनीच्या अंगावरती पाणी सांडतं. आता पाण्याचा ग्लास जो काचेचा असतो तो ताडकन फुटतो. तेव्हा सायली नंदिनीची माफी मागते, परंतु रम्या तिच्यावरती खेकसते. तर पार्थ तिला आता समजून घ्यायला सांगतो, परंतु तिथे आता माफी मागूनही अर्जुनने किंवा कोणीच प्रियाने वगैरे कोणी तिचा आवाजच ओळखलेला नाहीये असं दाखवण्यात आलंय. तर रम्याने ज्या टिश्यूमध्ये खाज खुजलीची पावडर नंदिनीच्या सोफ्यावरती ठेवलेली असते, नेमकं सायली तीही उचलते. रम्याचा केलेला सगळा प्लॅनच फ्लॉप होतो. तर सायलीने अर्जुनपर्यंत चिठ्ठी पोहोचवण्याचा एक प्रयत्न केलेला असतो, आता तोही फसलेला असतो, कारण नेमकं तोच टिश्यू प्रिया वापरते आणि सायलीच्या समोरच चुराडा करून फेकूनच येते. तर चुरगाळलेल्या टिश्यूकडे सायलीचं लक्ष जातं तेव्हा सायलीला जरासं वाईटच वाटतं. तर प्रिया तिच्यावरतीच खेकसते, बघतेस काय, उचल ना ते.
परंतु प्रियाने अजूनही सायलीला ओळखलेलं नाहीये आणि अर्जुनने सुद्धा, कारण अर्जुनचं तर लक्षच नाहीये. सायली तो टिश्यू पेपर आता गुपचूप उचलते आणि कुसुमसोबत इकडे निघून येते. तर चिडलेली कुसुम म्हणते की या प्रियाला जिथे तिथे आडवं यायचंच असतं का? सायलीला आता खूप टेन्शन येतं. ती म्हणते की माझं लक्ष तर हे केव्हा टिश्यू पेपर उचलतात याकडे होतं. जर सायलीने तो टिश्यू पेपर जर अर्जुनला वेळीच हाती दिला असता तर कदाचित अर्जुनने सायलीला ओळखलंही असतं, परंतु सायलीचा हा प्लॅनही फुस झालेला असतो. अगं त्यांच्याकडे पाहता पाहता कधी मी त्या सोफ्याला अडखळले कळलंच नाही माझं मला. बिचाऱ्या त्या नंदिनीच्या अंगावरती सगळं सरबत सांडलं. आता सायलीला एका मानाने नंदिनीसाठीही वाईट वाटतं. तर कुसुमताई विचारते की मग आता काय करायचंय आपण सायली? तेव्हा सायली म्हणते की पुन्हा प्रयत्न करायचे, परंतु आज काहीही केलं तरी मी अर्जुन सरांशी बोलणारच आहे. तर मित्रांनो, इकडे आपली दुसरी जोडी म्हणजेच सागर मुक्ताची जोडी ही याची ही मालिकेमध्ये आता धमाकेदार एंट्री झाली आहे संगीत सोहळ्याला आणि ते दोघेही पार्थ नंदिनीशी गप्पा मारतायत. पार्थ सागर मुक्ताला म्हणतो की अरे तुमच्या घरचंच लग्न आहे आणि तुम्ही दोघं आत्ता उगवताय. तेव्हा सागर म्हणतो की काय करणार ना, आम्ही तयार तर वेळेतच झालो होतो, परंतु नेमकं कोणाचा तरी दात दुखायला लागतो आणि मग जातात त्या आपले पेशंट सांभाळायला. तेव्हा मुक्ता म्हणते की नाही हा सागर, हे बघा माझं आधीच झालं होतं, मी तयार झाले होते, तुम्ही अर्धा तास आरशासमोर उभे होतात. आणि नंदिनीला ती म्हणते की अरेंज मॅरेजमध्ये ना कधी कधी काही गोष्टी उशिराच कळतात. तेव्हा नंदिनीही तिला सांगते की हो, पार्थला देखील आत्ता आत्ता ओळखायला लागले मी, त्यांच्या सवयी माझ्या लक्षात येत आहेत. तेव्हा सागर म्हणतो की मग मी समजावतो. सागर मुद्दामच आता नंदिनीची मस्करी करतो, तिची गंमत करत तो म्हणतो की मी सांगतो याचे कॉलेजमधले चार पाच किस्से, म्हणजे कसं तुम्हाला ह्याला हँडल करणं सोपं जाईल ना. नंदिनीही म्हणते अगदी उत्साहाने बोलते की हो सांगा ना. तर सागर मुद्दामच म्हणतो की कॉलेजमध्ये असताना याचं एका मुलीवरती प्रेम होतं, परंतु तिचं अजिबात याच्यावरती प्रेम नव्हतं, कारण तिला दाढी असणारी मुलं आवडायची ना, आणि साहेब त्यावेळी क्लीन शेवमध्ये होते. बरं तो म्हणाला सुद्धा होता की जर तुला आवडत असेल तर मी दाढी वाढवतो, परंतु ती मुलगी म्हणाली नको, अजिबात नको. खरं तर तुम्हाला वाटत असेल ही दाढी तुमच्यासाठी आहे, तसं काहीच नाही हा, ते सगळं तिच्यासाठी आहे. तेव्हा नंदिनीचा चेहराच गोरामोरा होतो. तर तिथे मुक्ता सागरला फटकारते की सागर अशी कोणी मस्करी करतं का? नंदिनीचा बघा चेहरा कसा झाला होता. तर सागर तिथे नंदिनीची माफी मागतो. तेव्हा नंदिनी त्याला म्हणते की अहो राहू देत. तर नंदिनीलाही आता हसू येतं. तर सागर तिथे पुन्हा म्हणतो लग्नानंतर कळेलच किती गुणी मुलगा आहे ते. तेव्हा पार्थ त्याला म्हणतो की गप. तर तिथे ते चौघेही आता जोरजोराचे हसायला लागतात. तर मुक्ता तिथे पार्थ नंदिनीला म्हणते तुम्ही दोघं मनाने लवकरच जवळ याल जसे आम्ही दोघं आलो. तेव्हा नंदिनी पार्थ एकमेकांच्या नजरेला नजर देऊन असतात.
तर पुढच्या परफॉर्मन्सची वेळ झालेली असते तेव्हा आरुषी मुक्ता सागरला बोलावते. तर आरुषी जेव्हा त्यांना डान्स करायला बोलावते तेव्हा ते दोघेही नकार देतात. तर सर्वच जण मिळून आता त्यांना आग्रह धरत असतात. त्या दोघांचाही नाईलाज होतो. तर पार्थ सागरला चिडवत म्हणतो की कॉलेजमध्ये जसा मुलींच्या समोर नाचायचा ना तसा नाच आता. सागरमुक्ताची परफॉर्मन्ससाठी धमाकेदार एंट्री झालेली असते आणि नेहमीसारखं त्यांनी त्यांचं कोळी नृत्य सादर करायला सुरुवात केलेली असते. तर सर्वच जण त्यांना त्यांच्यावरती कौतुकाचा टाळ्यांचा नुसता वर्षाव करत असतात. आता सुरुवातीचं कोळी नृत्य संपल्यानंतर सागरमुक्ताचं दुसऱ्या परफॉर्मन्सला सुरुवात होते, ती म्हणजे गुलाबाची कळी या गाण्यावरती. सर्वच जण टाळ्या वाजवत त्यांचा उत्साह आणखीनच वाढवत असतात आणि त्यांचा डान्स परफॉर्मन्स अगदी कौतुकाने पाहत असतात, एन्जॉय करत असतात तो संगीत सोहळा. परंतु बिचारा अर्जुनचं मात्र कुठे मनच लागत नसतं. सागरमुक्ताचा डान्स परफॉर्मन्स अगदी मोठ्या मंडळीने सुद्धा अगदी मनापासून एन्जॉय केलेला असतो. तर रम्याचे उद्योग आपल्या लक्षात येताच वसुआत्या तिला बाजूला घेऊन येते आणि तिला फटकारते की तुझे काय नक्की उद्योग चालेत, ते टिश्यू घेऊन तू काय करत होती? तेव्हा रम्या जराशी घाबरते. काहीही करून त्या नंदिनीला त्रास द्यायचं ठरवतेस ना तू, तो दिवा विझवून अपशकून करायचं ठरवलंस, परंतु अपशकुनाचं प्रकरण मी उचलून धरलं म्हणून शेवटी काय झालं? तेव्हा तिथे रम्या विचारते की मग आता काय करायचं आहे मी? तर चावताळलेली रम्या तिथे विचारते की मग काय पार्थ आणि नंदिनीच्या लग्नात अक्षदा टाकायला उभं राहायचं आहे का मी? तेव्हा वसुआत्या तिला प्रेमाने समजावते की असं काहीच करायचं नाहीये आणि असं पण होऊही देणार नाही आहोत. खरं तर असा एक घाव घालायचा की सगळी बाजू आपल्या बाजूनेच पलटली पाहिजे. तेव्हा रम्या चिडून विचारते की परंतु हे सगळं कधी होणार आहे आई? तर वसुआत्या म्हणते की हे सगळं प्लॅनिंग मी केलंच आहे. तेव्हा रम्या जराशी नाराज होते तिच्या आईवरती. तर वसुआत्या तिची प्रेमाने समजूत घालते की तुला पार्थशी लग्न करायचं आहे ना, मग होईल. अगं बाळा माझ्यावरती विश्वास तरी ठेव. हे बघ रम्या, तोपर्यंत आपल्याला शांत राहायचं आहे, ठीक आहे ना? तेव्हा रम्या ही आता फक्त नंदी महिलासारखी मान डोलावते, परंतु तिच्या मनात दुसरीच कारस्थानं शिजत असतात. प्रियाच्या नादी लागून ती घोडचूक करणारच असते. तर इकडे प्रिया सतत अर्जुनच्या अंगचटीलाच येत असते. सतत त्याच्या कोटावरून हात काय फिरवते, त्याचा हात आपल्या हातात घट्ट काय पकडते. अर्जुनला तिचा खूप राग येतो, परंतु तो सगळ्यांच्या समोर तिला फटकारूही शकत नसतो. तर बिचारा अर्जुन कात्रीत सापडतो. तो सतत प्रियाला आपल्या पा-, पासून दूर फेकण्याचा प्रयत्न करतो. आता हे सगळं सायली स्वतःच्या डोळ्यांनी पाहते की अर्जुनला प्रियाच्या जवळ येण्याचा किती त्रास होतोय. तर प्रिया तिथे अर्जुनच्या अंगचटीला सतत येत विचारते की आपण कोणत्या गाण्यावरती डान्स करणार आहोत अर्जुन? परंतु अर्जुन तिच्याशी काहीही न बोलता निघूनच जातो डायरेक्ट.
तर इकडे तिन्ही मित्र आता कित्येक दिवसानंतर तर एकमेकांशी भेटलेले असतात. विक्रम मानिनी, रविराज प्रतिमा, प्रताप कल्पना हे या तिन्ही जोड्या आता एकमेकांशी मनमोकळेपणाने गप्पा मारतात. तर प्रताप तिथे रविराजांना हसताना पाहून म्हणतो की आज कित्येक दिवसांनी तुला मनमोकळेपणाने हसताना बघतोय ना रविराज, मनाला अगदी समाधान वाटतंय. काय रे, अडी गेली ना तुझ्या मनातली? तेव्हा विक्रम आश्चर्याने विचारतो की अडी, तुला काय हे लग्न मान्य वगैरे नाहीये की काय रविराज? तेव्हा रविराज म्हणतो की नाही नाही, अर्जुन लाखात एक जावई तर आहेत, परंतु तन्वीचा विचार करतोय मी. काही केल्या तिचा विचार डोक्यातून जातच नाहीये, तिच्या हट्टासाठी तर लग्नाला तयार झालोय ना. तेव्हा शारदा म्हणते की तन्वी अर्जुनचं लग्न होणारच आहे, कारण स्वतः सावित्रीमाईंनी त्यांच्या लग्नासाठी आशीर्वाद दिलेत. परंतु सावित्रीमाईंनी दिलेला आशीर्वाद तर सायलीसाठी असतो, कारण खरी तन्वी तर तीच आहे ना. तर कल्पना म्हणते की रविराज भाऊजी, अहो तुम्ही काळजी सोडाच, कारण तन्वी अर्जुनचा संसार अगदी सुखाचा होणार आहे. परंतु ही लोक आता स्वप्न पाहतायत, लवकरच त्यांचं स्वप्न भंगणार आहे आणि सत्यही लवकर समोर येणारच आहे. तर मानिनीही रविराजला म्हणते की मला काही मुलगी नाही आहे, परंतु तुमचं बापाचं मन मी समजू शकते. आता नंदिनी आमच्या घरी आल्यानंतर तिला मी अगदी सुखात ठेवणार आहे. तसंच तन्वीही सुभेदारांच्या घरी जाऊन अगदी सुखातच नांदेल बघा. तर रविराज तिथे मानिनीला म्हणतात की अहो याच विश्वासावर तर लग्नासाठी तयार झालोय मी. मानिनी शारदाचे मस्करी करत म्हणते की वहिनी, असाच विश्वास आमच्यावरती सुद्धा ठेवा बरं का. तेव्हा सर्वच जण अगदी फिदी फिदी हसतायत. तर इकडे काही केले अर्जुन सायलीला एकांतात भेटत नसल्याने सायली खूप टेन्शनमध्ये असते. परंतु आता सायली धडाकेबाज निर्णय घेते, ते म्हणजे काहीतरी खाण्यापिण्याचं सामान घेऊन अर्जुनच्या रूममध्ये शिरायचं आणि त्याच्याशी मनमोकळेपणाने बोलायचं. सायली जेवणाचं प्लेट घेऊन नेमकं अर्जुनच्या रूममध्ये निघालीच असते, तर मांजरासारखं तिथे प्रताप अश्विन तिला आडवं येतातच. सायली लगेच आपली नजर झुकवते. तर अश्विन तिथे तिला कॉफी मागतो. आता सायली घाबरलेली असते. कुसुम पटकन बाजू सावरत म्हणते की इधर मिलेगा सर, इधर आइये, मैं आपको कॉफी दूंगी. आणि ती हिंदीमध्ये बोलत त्यांना तिकडे बोलावून घेते. तर प्रताप अश्विन दोघेही जातात. सायली पटकन अर्जुनच्या रूमकडे निघते. इकडे अस्मिता मात्र खूपच खुश असते, अगदी जोरात नट्टापट्टा करून आलेली असते. तेव्हा प्रिया तिला म्हणते की घे घे, या संगीत सोहळ्याला तू मस्त असं एन्जॉय करून घे, शेवटी करवले आहेस ना तू. तर अस्मिता तिला विचारते की परंतु हा अर्जुन कुठे राहिला? तर प्रिया म्हणते की तू बघतेस ना दिवसभर कसा तोंड पाडून बसलाय तो. आता सायलीचा हाही प्लॅन फसतोय की काय मित्रांनो? नाही म्हणजे आता अस्मिता प्रिया दोघीही अर्जुनच्या रूमकडे जायला निघाले आहेत, परंतु सायली ऑलरेडी अर्जुनच्या रूमकडे पोहोचले. आता सायली वेळीच अर्जुनच्या रूममध्ये रूमकडे पोहोचतेही मित्रांनो, अर्जुनला सायलीच्या येण्याची पुन्हा चाहूल लागले आणि त्याच्या चेहऱ्यावरती गोड हसूही येत आहे.
परंतु नेमकं आता सायली अर्जुनच्या रूमचा दरवाजा ठोठावणार तर अस्मिता तिला अडवते आणि विचारते की डायरेक्ट आत कुठे चाललीस, इथे पाहुण्यांना सर्व करायचं सोडून रूममध्ये काय शिरतेस तू? अस्मिता सायलीला म्हणते की अगं पॅटीस ते भूक लागली केव्हाची मला. आणि सायलीवरती ती खेकसते की अगं तोंड बघत काय उभे आहेस, जा ना आता. बिचारी सायलीचा हाही प्लॅन फसतो आणि सायली निघून जाते आणि नेमकं अर्जुन दरवाजा उघडून बाहेर येतो. जेव्हा प्रिया अस्मिताला तो पाहतो तेव्हा त्याला धक्काच बसतो. तो इकडे तिकडे सायलीला शोधतो तर प्रिया तिथे म्हणते की कोणाला शोधतोयस तू अर्जुन, अरे मी तर तुझ्या समोरच उभी आहे ना. तर अस्मिता अर्जुनला विचारते की अर्जुन असं कोणीतरी मेल्यासारखं तोंड का पाडून बसलायस, तुझंच लग्न आहे ना, संगीत सोहळा तुझ्यासाठी खाली साजरा होतोय आणि इथे स्वतःला कोंडून काय घेतलेस तू? अर्जुन अस्मिताला म्हणतो की मी येतच होतो. तर अस्मिता त्याला म्हणते अर्जुन अरे कधी येणार आहेस तू, काय मुहूर्त काढायचा आहे का? हे बघ आता मी तुझी या लग्नातली एकुलती एक करवली आहे ना, मग सगळी परिस्थिती समजून घे ना प्लीज, माझं ऐक ना. तिथे आता अस्मिता अर्जुनलाच कळ घालायला लागते. अर्जुनला त्या दोघींचं बोलणं ऐकण्यात काडीचाही इंटरेस्ट नसतो. तो त्यांच्या तोंडावरती धाडकन दरवाजाच बंद करतो आणि त्यांचा चांगलाच अपमान करतो. तेव्हा प्रिया आता अस्मिताशी गोडगोड बोलत म्हणते की जाऊ देत का अस्मिता, तसंही तो सायलीतून अजून बाहेर पडलेला नाहीये ना, एकदा का मी लग्न करून आपल्या घरी आले ना की बघ कसं अर्जुनला सायलीला विसरायला लावते. तेव्हा अस्मिता तिथे प्रियाला म्हणते की जाऊ देत ग तन्वी, माहिती आहे मला, तू एकदा का आपल्या घरी सून बनून आलीस ना की सगळं वातावरण बदलूनच जाणार आहे. तर अस्मिता प्रिया दोघी आता तिथून खालती निघून जातात. इकडे पार्थ थोडासा अस्वस्थ असतो. जीवा येऊन त्याला विचारतो की काय रे काय झालं? तर पार्थने नंदिनीसाठी खास गिफ्ट आणलेलं असतं. तो तिला द्यायचा प्रयत्न करतो. जीवा त्याला विचारतो की पेंडन आहे? तर तो सांगतो की ब्रॉच आहे. जीवा आता पार्थची मुद्दाम मस्करी करत म्हणतो की ते माझ्यासाठी आणलाय ना, परंतु कसा लावायचा, केसात लावायचा की शर्टला, त्याला आता काहीच कळत नसतं आणि तो कुर्त्या लावायला लागतो. तर पार्थ त्याला अडवत म्हणतो की जीवा हा ब्रोच मी तुझ्यासाठी कशाला आणेन, हा तर मी नंदिनीसाठी आणलाय. तेव्हा जीवा म्हणतो की अच्छा, अरे परंतु दोन पाय असलेला ब्रॉच तरी आणायचा ना, नाही म्हणजे चालत चालत नंदिनीकडे गेला असता, या बाबतीत तुझं काहीच होऊ शकत नाही. तर पार्थ तिथे जीवाला म्हणतो की नाही, हा ब्रॉच मी लवकरच नंदिनीला देणार आहे. तर पार्थला जीवा विचारतो की मग मुहूर्ताची वाट बघतोयस का? तर पार्थ त्याला सांगतो की थोडं ऑकवर्ड वाटतंय. जीवा पार्थला जबरदस्ती नंदिनीच्या रूमकडे ढकलतो.
आणि स्वतःचं कौतुक करत म्हणतो की सगळं यार मलाच शिकवावं लागतं यांना. पार्थ अगदी लाजून चूर झालेला असतो. पार्थ रूममध्ये येताच नंदिनी पार्थला पाहून लाजायला लागते. तर पार्थला आधी थोडं अवघडल्यासारखं झालेलं असतं. पार्थ तिथे नंदिनीचं कौतुक करत म्हणतो की या या हेअरस्टाईलमध्ये तुम्ही छान दिसताय. तेव्हा नंदिनी स्वतःला आरशात निहाळते आणि पार्थला thanks म्हणते. तर पार्थ तिथे नंदिनीला म्हणतो की मी तुम्हाला म्हटलं होतं ना मगाशी मी तुमच्यासाठी म काहीतरी गिफ्ट आणणार आहे. तर पार्थ नंदिनीला ब्रोच दाखवताच तो ब्रोच नंदिनीला प्रचंड आवडतो. तर पार्थच्या हातून तो ब्रोच घेऊन नंदिनी आता तो ब्रोच ब्रोच आपल्या केसामध्ये घालणार, तर तिला आता तो घालताच येत नसतो. तर पार्थ तिच्या मदतीला जातो. जेव्हा पार्थ स्वतः नंदिनीची मदत करायला लागतो, नंदिनी पार्थकडे आरशात एकटक पाहतच राहते. इकडे शारदाचे डोळे पाणावलेले असतात. तेव्हा मानिनी, कल्पना, प्रतिमा तिथे येतात. तर मानिनी विचारते की अहो तुमच्या डोळ्यात पाणी? तर कल्पना म्हणते की मुलगी सासरी जायला निघाली की आईच्या डोळ्यांमध्ये पाणी असं येतच. इमोशनल झालेली शारदा त्या तिघींना सांगते की राहून राहून मला नंदिनीचं बालपण आठवतंय. भातुकलीच्या खेळामध्ये खोटी खोटी पोळी लाटून द्यायची मला, परंतु आता तिचा खरा संसार सुरू होतोय. मनाला ना थोडीशी हुरहुर लागली. तेव्हा मानिनी शारदाला समजावते की अहो तुमचा जीव तुमच्या मुलीसाठी जसं आहे ना तसंच नंदिनीसाठी हे सगळं मी करेन. तुम्हाला वाटत असेल की मला तीन मुलं आहेत म्हणजे तुमच्या नंदिनीकडे माझं दुर्लक्ष होईल, परंतु तसं अजिबातच नाही आहे. तुमच्या भावना मला कळतायत. सारखं माझ्या मनाला वाटतं की आता नंदिनीचे केस नाही विचारू देऊ शक शकणार मी. ती दमून आली तर तिच्यासाठी चहा नाही करू शकणार, माझ्या हाताने तिला वरण भात नाही भरवू शकणार. तर शारदा खूपच हळवी झालेली असते. मानिनी तिला शब्द देते की अहो हे सगळं मी करेन ना. आता तिला वरण भात भरवत असताना माझ्या मनात प्रेम तितकंच असेल, परंतु त्याची चव तुमच्यासारखी असेल की नाही माहिती नाही. आपल्या मुलाचा संसार हा सुखाचाच होणार आहे. शेवटी काय लागतं, योग्य जोडीदार मिळणं, असं मानिनीने म्हणताच प्रतिमाचं लक्ष सतत अर्जुनकडे असतं. तिला बिचारीला खूप वाईट वाटत असतं आणि अचानकच गप्प असणारी प्रतिमा तिथे म्हणते की खरंय, योग्य जोडीदार मिळायलाच हवा. प्रतिमाला आता ते लग्न मान्यच नसतं. प्रतिमा स्वतःच्या डोळ्याने पाहते अर्जुनची अवस्था. तेव्हा त्या तिघीही धक्क्याने प्रतिमाकडे पाहतात. तर प्रतिमा लगेचच शब्दांची सारवासारव करत म्हणते की जेवढी काळजी तुमच्या मुलीसाठी तुमच्या मनात आहे तेवढीच काळजी माझ्या तन्वीसाठी माझ्या मनात आहे. परंतु खरं तर प्रतिमाला तिथे सायलीची काळजी वाटते. तेव्हा कल्पना प्रतिमाला म्हणते की अगं हे बघ, तन्वीला माहेरच्यापेक्षा सासरचं प्रेम जास्त मिळणार आहे आणि तिला ओढही तितकीच सासरची आहे. आणि ती मानिनी शारदाला म्हणते की आपण ठरवलेले दोन्ही जोड्या अगदी योग्य आहेत, परंतु प्रतिमाचं मन मात्र मानायला तयारच नसतं. तर इकडे पार्थ नंदिनी अगदी रोमॅन्टिक झालेले असतात आणि नेमकं जीवाच मध्ये तडमडतो. तो पार्थला विचारतो की काय करतोय रे? आता दोघेही डचकतात आणि बाजूला होतात. तर जीवा मुद्दामच म्हणतो की सॉरी सॉरी, चुकीच्या वेळेला आलो ना. तर जीवा त्या दोघांनाही मुद्दाम म्हणतो की लव बर्डची बाहेर वाट पाहिली जाते, त्यापेक्षा मी खालती जाऊन त्यांना सांगतो ना की लव बर्ड आता बिझी आहेत, मी पटकन बाहेर कडी लावतो आणि जातो. तेव्हा नंदिनी पार्थ दोघेही त्याला अडवत म्हणतात की आम्ही येणारच होतो. इतक्यात काव्यच तिथे येते. तर जीवा काव्याकडे पाहतच त्या दोघांना म्हणतो की प्रेमात पडलं की असंच होतं, आपला आवडता व्यक्ती आपल्या नजरेसमोर असता की त्याला पाहावत पाहतच राहावंसं वाटतं, फक्त तिचं हसू दिसतं, फक्त तिचा चेहरा दिसतो, असं जीवा बोलत असतो. पार्थ नंदिनी एकमेकांना बघतायत आणि जीवा काव्य एकमेकांना बघतायत. आता दोन्ही जोड्या एकमेकांशी तितकेच रोमॅन्टिक झालेत. आणि ती रागावली की तिचे गाल कसे रसगुल्ल्यासारखे फुगतात असं जीवा काव्याकडे बघून बोलत असता नंदिनी पार्थ लक्ष जीवाकडे जाताना ते विचारतात की काय रे, कोणाला बघून बोलतोयस हे सगळं? तेव्हा काव्य पटकन तेथून सटकते. तर जीवा विचारतो की अरे तुमच्यासाठी बोलत होतो ना हे सगळं, नाही कळलं तुम्हाला? तर काव्या आता खूप चिडते जीवावरती आणि म्हणते की ह्या जीवाला ना कधी कुठे काय बोलायचं अक्कलच नाहीये, माझा बँड वाजवला असता ताईसमोर त्याने. तर मित्रांनो, आता पुढे नक्की काय घडेल ते पुढच्या भाग तीनमध्ये पाहणारच आहोत. तर भाग नक्की कसा वाटला ते कमेंट करून कळवा. व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला.